आझाद नगर वार्ड क्रमांक 1 या भागातील नागरिकांसमोर गेल्या कित्येक वर्षापासून एकच प्रश्न कायम आहे, तो म्हणजे शादी खाना नसणे. लग्नकार्य असो, धार्मिक कार्यक्रम असो, सामाजिक वा सांस्कृतिक उपक्रम असो, यासाठी नागरिकांना आजही खाजगी मंगल कार्यालयाचा आधार घ्यावा लागतो. कार्यक्रमाचा खर्च एकीकडे आणि मंगल कार्यालयाचा खर्च वेगळा, यामुळे गोरगरीब कुटुंबांचे आर्थिक नियोजनच ढासळून जाते. अनेकांना कर्ज काढावे लागते, तर काहींना आपल्या कार्यक्रमाचा दर्जा कमी करावा लागतो. ही परिस्थिती खरंच चिंताजनक आहे. याहूनही दुर्दैवी बाब म्हणजे मत मागायला अनेकजण आले, नागरिकांना मोठमोठी आश्वासने दिली. शादी खाना करू, तुमचा प्रश्न सोडवू असे सांगण्यात आले, पण आजवर प्रत्यक्षात काहीच झाले नाही. नागरिकांचा विश्वास वारंवार तुटत राहिला आणि अपेक्षा अपूर्ण राहिल्या. आता मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक अगदी जवळ आली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांचा स्वर अधिक तीव्र झाला आहे. भावी नगरसेवकांनी या ज्वलंत प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. आझाद नगर वार्ड क्रमांक 1 मध्ये तातडीने शादी खाना उभारण्याचा ठोस निर्णय घेतला गेला तर गोरगरिबांना मोठा दिलासा मिळेल. शादी खाना उभारला गेला तर प्रत्येक नागरिकाला आपला कार्यक्रम सन्मानाने आणि परवडणाऱ्या खर्चात करता येईल. यामुळे समाजात ऐक्य वाढेल, सांस्कृतिक वातावरण समृद्ध होईल आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद परत येईल. म्हणूनच आझाद नगर वार्ड क्रमांक 1 मधील जनतेची एकमुखी मागणी आहे, मत मागायला येणाऱ्यांनी फक्त आश्वासने न देता प्रत्यक्ष काम करून दाखवावे. आमच्या भागात तातडीने शादी खाना उभारावा, हीच वेळेची गरज आहे. आपला मौल्यवान वेळ देऊन आमचे व्हिडिओ पाहण्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपला प्रत्येक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आम्हाला नवी प्रेरणा देतो. आपल्या या प्रेमामुळे आम्ही आणखी चांगले आणि प्रभावी कंटेंट घेऊन येत राहू. बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. आपले सहकार्य असेच कायम राहू द्या. धन्यवाद.